महाराष्ट्रात डिसेंबरपासून एबीसी प्रो बास्केटबॉल लीगचा पाचवा हंगाम सुरू होत आहे. पहिल्यांदाच एबीसी फिटनेसला महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल असोसिएशनच्या एमएसबीए मार्गदर्शनाखाली पुढील 10 वर्षांसाठी यजमानपद मिळाले आहे. या हंगामात अंडर-14, अंडर-17, अंडर-21 आणि अंडर-23 अशा चार वयोगटांतील स्पर्धा होणार आहेत. राज्यभरातील युवा खेळाडूंना व्यावसायिक मार्गदर्शन, दर्जेदार प्रशिक्षण व स्पर्धात्मक अनुभव देऊन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरासाठी तयार करणं हा उद्देश आहे. एमएसबीए अध्यक्ष संदीप जोशी यांनी ही लीग महाराष्ट्रातील बास्केटबॉलसाठी नवे पर्व म्हटलं, तर एबीसी फिटनेसचे संचालक अनिरुद्ध पोळ यांनी राज्यातील बास्केटबॉल क्रांतीची सुरुवात असे वर्णन केले. ही लीग गवताच्या पातळीवरील सहभाग वाढवून राज्यात मजबूत क्रीडा संस्कृती घडवण्याचे ध्येय बाळगते.
मी संदीप जोशी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माझ्यासोबत माझे सहकारी सचिव, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेचे गोविंद मुत्थुकुमार, माझे सहसचिव ललित नहाटा, या ठिकाणी एबीसी प्रो लीगचे अनिरुद्ध पोले आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना या संघटनेला बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचं ॲफिलिएशन हे प्राप्त झालेलं आहे. आपल्याला अनेकांना कल्पना असेल की मध्यंतरी 7 वर्षाच्या कालावधीमध्ये दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये बास्केटबॉल असोसिएशन्समध्ये डिस्प्यूट्स होती. ते डिस्प्यूट्स दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केला. मुलांवरती अन्याय होऊ नये, खेळाडूंवरती अन्याय होऊ नये आणि बास्केटबॉलवरती अन्याय होऊ नये याचा प्रामाणिकपणे प्रयत्न महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल असोसिएशन करत आहे. आज पुण्यामध्ये 75वी इंटर डिस्ट्रिक्ट बास्केटबॉल चॅम्पियनशिप या ठिकाणी त्याचं समापन झालं आहे. फायनल, अंतिम ही आता मुलांची सुरू होते. आम्ही आमचा संपूर्ण वर्षभराचा प्रोग्रॅम देखील जाहीर केलेला आहे. अंडर-13 जी चॅम्पियनशिप आहे, ती चॅम्पियनशिप पुढच्या महिन्यात 10 ते 16 सप्टेंबरमध्ये सोलापूर या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये 14 ते 19 सिनियर्सची चॅम्पियनशिप ही नागपूरला होणार आहे. अशा सर्व चॅम्पियनशिप्स आम्ही डिक्लेअर केलेल्या आहेत. दुर्दैवाने मागच्या 7 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा झाल्या नाहीत डिस्प्यूट्समुळे. त्यावेळेला फक्त बीएफआय ट्रायल करता मुलं बोलवायची आणि त्याच्यातून ट्रायल करून, त्याच्यातून सिलेक्शन करून स्पर्धा खेळवायच्या आणि त्यामुळे त्यामध्ये मुलांचं प्रचंड नुकसान झालं. आता यावेळेला आम्ही आमची पहिली चॅम्पियनशिप घेतलेली आहे. यात आजच आम्ही आमची टीम देखील डिक्लेअर करतो आहे, जी नॅशनल्सला लुधियानामध्ये प्रतिनिधित्व करणार आहे. आम्ही गेम आणि डिसिप्लिन हे एका कॉईनची बाजू ठरवलेली आहे. आम्ही 15-15 दिवसाचे कॅम्प घेतो आहे. आम्ही स्ट्रिक्टली सांगितलं आहे की कॅम्पमध्ये जो प्लेअर राहणार नाही तो नॅशनलला रिप्रेझेंट करणार नाही, त्याच्या जागेवर दुसरा प्लेअर आम्ही घेऊ, तो कितीही मोठा प्लेअर असला तरी. याला कारण असं आहे की डिसिप्लिन जर नसेल तर गेमचा सत्यानाश व्हायला वेळ लागणार नाही. आणि हे करत असताना मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप असावी या दृष्टिकोनातून पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून आम्ही प्रति प्लेअर इंडिव्हिज्युअल कॅश प्राइजेस देखील यामध्ये दिलेली आहे. थर्ड प्लेसला आम्ही 500 रुपये प्रति प्लेअर देतो आहे, सेकंड प्लेसला 1000 रुपये प्रति प्लेअर देतो आहे इंडिव्हिज्युअल, फर्स्ट प्लेसला आम्ही 2000 रुपये प्रति प्लेअर देतो आहे, बेस्ट प्लेअर ऑफ टुर्नामेंटला 5000 रुपये महिलांमध्ये, मुलींमध्ये वेगळा, बॉईजमध्ये वेगळा, या पद्धतीचं आम्ही करतो आहे आणि हे आम्ही सर्व स्टेट चॅम्पियनशिपमध्ये फॉलो करणार. याशिवाय आज आम्ही या ठिकाणी सुस्पष्ट घोषणा केलेली आहे की जे प्लेयर्स किंवा जी टीम नॅशनलला जाऊन महाराष्ट्रासाठी पदक घेऊन येणार आहे, या नंबर 1ची जर जागा आणली तर प्रति प्लेअर आम्ही 50,000 रुपये कॅश प्राईज, इंडिव्हिज्युअल प्राईज प्रति प्लेअर आम्ही देणार आहोत. दुसरा नंबर जर आला तर त्याच्यामध्ये प्रति प्लेअर आम्ही 25,000 रुपये द्यायचं निश्चित केलेलं आहे. याचा अर्थ एकीकडे कौतुकाची थाप पाठीवरती मुलांच्या मारायची, या गेममध्ये ग्लॅमर आणायचा प्रयत्न करायचा आणि त्या दृष्टिकोनातून बास्केटबॉल आणि बास्केटबॉल खेळाडू यांच्यासाठी प्रयत्न करायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल असोसिएशनच्या मार्फत करतो आहे. यामध्ये काही सहकारी मागचे अनेक दिवस झाले काम करतात आहे. उदाहरणार्थ अनिरुद्ध पोले आहे, हे 4 वर्ष झाले स्वतःच्या ताकदीवरती या ठिकाणी प्रो लीग घेतात आहे, ABC pro basketball league. तर याच्यामध्ये आतापर्यंत ते अंडर 13, अंडर 17 हे घ्यायचे. आता त्यांच्यासोबत ताकदीने महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेने देखील उभं राहायचं ठरवलेलं आहे. आम्ही त्यांच्या प्रो लीगला ही मान्यता देतो आहे. आतापर्यंत त्याला संघटनेची मान्यता नव्हती, आता आम्ही संघटनेची मान्यता त्याला देतो आहे आणि संघटना म्हणून आम्ही त्यांच्यासोबत यानंतर उभं राहणार आहे. याच्यामध्ये अंडर 21 आणि अंडर 23 हे देखील ते ॲड करणार आहे.
डिसेंबरमध्ये ही प्रो लीग होणार आहे, त्याची प्रेस नोट देखील आपल्याला मिळते आहे. तर त्या प्रेस नोटनुसार आम्ही सर्वजण बास्केटबॉलसाठी प्रामाणिकपणे प्रयत्नरत आहोत. आपण सारी मंडळी, आपण इलेक्ट्रॉनिक चॅनल्स असतील अथवा प्रिंट मीडिया असेल, आपल्याला सर्वांना विनंती आहे की बास्केटबॉलमध्ये एक नवीन ग्लॅमर आणायचा आम्ही प्रामाणिकपणे जो प्रयत्न करतो आहे, त्याला आपली साथ, आपलं सहकार्य निश्चितपणे असंच मिळावं, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.